हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज मी आलो भंडारा जिल्ह्यातील ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी. आणि आज 30 नोव्हेंबर 2024, आज या ठिकाणी दंगलचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तर आज तुम्हा सर्व लोकांना आजच्या हा दंगलचा प्रोग्राम या मंडईनिमित्त ठाणा पेट्रोल पंप या ठिकाणी ठेवलेला आहे. तर चला, तुम्हाला समोरचे ब्लॉग दाखवूया आणि आजची इथं ही दंगल दाखवूया. तर चला.
आणि हे कुस्ती
हा,
रेफरी. अमित पैलवान, अमित पैलवान परसोडी, चेतन पैलवान नागपूर या कुस्तीला सुरुवात झाली आहे. विदर्भामध्ये गाजलेले दोन्ही पैलवान आहेत. प्रेक्षकांनी कुस्ती पाहावी. दोन्ही पैलवान सुंदर असा डावपेच या ठिकाणी सादर करत आहेत. दोन्ही पैलवान विदर्भामध्ये गाजलेले आहेत. हा, पंचांनी घुमते राहा आणि येथे माईकवर गडबड करू नका. हा, पंचांनी शिट्टी वाजवली, दोन्ही पैलवानांनी कोणता डावपेच केलं?
यार.
दोन्ही पैलवान सुंदर असा या ठिकाणी प्रदर्शन दाखवत आहेत आणि प्रेक्षक एका नजरेने त्या कुस्तीकडे पाहत आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे, दोन्ही पैलवानासाठी थापटा वाजवून
हात नाही लावून.